बुद्धीनं लय चातुर, तो नाही रे ठाकूर मातुर. तसंच या ठिकाणी बंटी हलगेवाला याच्या वतीनं सुद्धा 100 रुपये भेट भेट आली. वा वा, क्या बात आहे. केशव बनसोडेंकडनं 500 रुपये भेट आली. कारण का केशव बनसोडे बुद्धीनं चातुर आहे, कारण का त्याचा गुरु पण तसाच चातुर आहे, म्हणून 500 रुपये भेट आली. धन्यवाद. आणि म्हणून मला सांगायचंय की गुरु बुद्धीनं लय चातुर, नाही रे ठाकूर मातुर. कारण की गुरु बुद्धीनं लय चातुर, नाही रथातुर मातुर, त्याला भला भला बिहारी येतोय रे. कारण का त्याला भला भला बिहारी येतोय रे. आता ही लाईन झाली तर बनसोडे घरी परिवाराकडून नक्कीच बक्षीस येईल अशी अपेक्षा करतोय. कारण का नीट आहे का, गुरुबुद्धीनं लय चातुर, आर नाही रथातुर मातुर, त्याला भला भला बिहारी येतोय रे, कारण तुम्ही नाही नातुर. कारण त्यांची आजी तशी होती, आजी खतरनाक. आणि म्हणून मला म्हणायचंय की गुरुबुद्धीनं लय चातुर, नाही रथातुर मातुर, त्याला भला भला बिहारी येतोय रे, असा तुम्ही नाही नातुर.
क्या
बात आहे. निशाताईकडून 100 रुपये भेट आली. आणि तशीच माझी अर्धांगिनी सौभाग्यवती रुपाली अमोल शकत हिच्याकडून सुद्धा या ठिकाणी आपल्या आईसाठी भेट आली. बघा साजनाचं काय म्हणणे, तो मी नाईचा नातुर, मग तू निशाकडून 100 कार घेतुर. साजनचा हाय शिंगरूते असा जबर बाणवा लागे. ही त्याची ओळख आहे साजनचं शिंगरू म्हणून. त्याच्या गाडीवर सुद्धा जर बघितलं तर त्याच्या गाडीवर सुद्धा नाव आहे साजनचं शिंगरू. साजनचं शिंगरू असा हाय जबर बाणवा लागे, कारण गोकुळ नगर लागे केशव गुरु तुझे लागे, गोकुळ नगर लागे केशव गुरु तुझे लागे,
गोकुळ नगर लागे केशव गुरु.